आल्याबरोबर एक छान गुड न्यूज मिळाली. हे छोटंसं सेलिब्रेशन आपण घरीच करूया. आणि हां, मी हे फर्स्ट टाइमच ट्राय करत आहे, बघूया कसं होतं.
आणि ऑर्डर टाकली पण.
हॅलो गाईज, नमस्कार, स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि अर्जुन नाहीये तिथं स्वागत करताना, कारण की ते झोपलेले आहेत अजून पण, आणखीन उठलेले आहेत. आत्ता वाजत आहेत नऊ, तर आज त्यांना सुट्टी आहे त्यामुळं ते झोपलेत. म्हटलं ठीक आहे, म्हणून मीच ब्लॉग स्टार्ट केला आजचा. तर असंच रँडम ब्लॉग असणार आहे डेली रुटीनचा, काय काय करतो वगैरे वगैरे. तर चला ब्लॉग शेवटपर्यंत बघा आणि तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा. आणि एक हाईपचा ऑप्शन आहे गाईज, तर प्रत्येक व्हिडिओला, लॉंग व्हिडिओला हाईप करा, म्हणजे जेणेकरून नवीन लोकांपर्यंत आपले व्हिडिओ पोहोचतील. तर एवढं नक्की करा. सकाळी बघा असं काहीसं आहे माझं किचन. तर थोडेसे भांडे पडलेत आणि बाकी काही सगळं क्लीन आहे. त्यामुळं सकाळी उठलं ना की उठल्याबरोबर किचनमध्ये, म्हणजे आपण कामासाठी जेव्हा सकाळी सकाळी येतो तेव्हा एकदम छान वाटतं. नाहीतर पसारा असला ना मग काहीच काम करायची इच्छा होत नाही. त्यामुळं रात्री सगळं क्लीन करून ठेवायचं. मी आता सगळ्यात पहिले आधी मी चहा, कॉफी, दूध जे काही घ्यायचं असतं ना तर ते घेते आणि अर्जुनसाठी पण लगेच बनवते, म्हणजे त्यांना उठवून लगेच ते पण माझ्यासोबत चहा वगैरे घेतील. तर मी चहा बनवते आता पटकन, त्याच्याशिवाय ना माझं असं झोप गेल्यासारखंच मला वाटत नाही चहा कॉफी पिल्याशिवाय. आणि त्यानंतर मग मी बाकीची कामं माझी चालू होतात. झोपेतून उठल्यावर माणूस उठल्याबरोबर फ्रेश होतो, आवरतो आणि मग बाकीची कामं करतो. अर्जुन उठण्याच्या आधी त्यांचे पार्सल येऊन घरी आले होते. तर उठल्याबरोबर ब्रश नाही काय नाही, डायरेक्ट पार्सल घेतले, ड्रेस चेंज करत बसले, आता घालून बघतायत. एवढे एक्साइटमेंट, बाप रे. दाखवू नको म्हणे आत्ताच थांबा, म्हणून दाखवत नाही मी तुम्हाला त्यांना. इकडे या हो, इकडे या. हे बघा चेहरा बघा त्यांचा, एवढ्या झोपीत आहेत आणि आत्ता यांनी एवढे मोठे ड्रेस ट्राय करून बसले. कसे वाट पासून चहा बनवून ठेवला होता बघा, परत गरम करायला लावला मला आणि आता पित आहेत. बघा इकडे इकडे बघा. <laughs> किती वाजता उठल्यात आज? हां, आठ वाजता हो.
आठ. हं.
आणि मग आता कसं काय घड्याळमध्ये दहा वाजलेत?
तू लेट केलीस चहा बनवायला.
बापरे. झालाय काय व्हिडिओ घेताय आता?
एवढं उशीर झालाय क्लिनिकला जायला तरी नटापटा चालूच आहे.
हा अर्धा तास खाऊ
अर्धा तास झाला. मग
मग नटापट
आणखी किती वेळ लागेल सांगता येत नाही.
नाही. झालं झालं. तुम्ही सोडायला येताय का?
नाही, आज माझी सुट्टी आहे.
मी बोलल्याचा एवढा परिणाम होईल असं मला वाटलं नव्हतं. इकडे दाखवते, हे बघा डबा भरत आहेत माझा.
तुझं नाही, मी माझ्यासाठी घेतोय खायला.
हा काय मला वाटलं माझ्यासाठी भरताय काय, मी सांगते लगेच बघा माझ्या बोलण्याचा परिणाम झाला आणि डब्बा भरत आहेत म्हणून.
ह्याच्यात खाणार आहे मी आज.
डब्बाच भरायला सांगितलं रे देवा यांना डब्बा भरायला, आणि दोन माणसाचा डब्बा भरलाय मला.
मग खात जा ना थोडं.
खात जाना एवढं का मग, बापरे.
कशी झालीस बघ.
तर असं वाटतं मीच डब्बा म्हणजे काम केलं असतं माझं तर बरं झालं असतं. दोन माणसाचा डब्बा कसं जाईल हो मला, एवढं मोठं घातलंय त्या डब्यात. एनिवेज गाईज, खूप जास्त उशीर झालेला आहे मला, आता मी पटकन आवरते आणि नंतर आता आपण भेटूया संध्याकाळी जेव्हा मी क्लिनिकवरून घरी येईल. ओके चलो बाय. तर गाईज आता संध्याकाळचे साडेआठ झालेत आणि मी आत्ता घरी आले आणि तुम्ही माझ्या चेहऱ्यावरून बघू शकता की मी किती जास्त थकली आज. तर बरेच पेशंट होते त्यामुळे खूप जास्त थकवा आलेला आहे, डोकं दुखत आहे माझं थोडंसं, पण ठीक आहे. एक छान गुड न्यूज मिळाली त्यामुळं अजून तो जो उत्साह आहे तो परत आलेला आहे आणि त्यामुळं मग लगेच ब्लॉग स्टार्ट केला. नाहीतर मी विचार केला होता की आता ब्लॉग नको बनवायला कारण की थकवा आला होता, पण आल्याबरोबर एक छान गुड न्यूज मिळाली ना, म्हणून मग परत म्हटलं की चला स्टार्ट करूया. तर गुड न्यूज अशी होती, थांबा मी अर्जुनला पण बोलवते. बघा हे बघा यांचं फोन पाहणं चालू आहे, यांना असं ओढत ओढत घेऊन जावं लागत आहे. <laughs> हे जे एक्सप्रेशन आहेत ना चेहऱ्यावरचे ते जिममुळं आहेत.
Leg day.
Good news अशी होती की आमचे जे Sayali's Shopping Channel आहे तर त्याचे जे आहेत ते हां
टेन के कंप्लीट झालेले आहेत आज.
टेन के कंप्लीट झालेत. आणि म्हणजे असं विचार मी पाहिलं पण नव्हतं की किती झालेत काय वगैरे. तर अचानक घरी आल्यानंतर असंच अर्जुन पाहत होते आणि मग त्यांनी सांगितलं अरे दहा हजार झाले आपले सबस्क्रायबर्स म्हणून. तर खूप छान वाटत आहे, आनंद झालाय आणि असंच प्रेम तुम्ही देत राहा. आणि ज्या लोकांनी अजून पण त्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर जाऊन नक्की सबस्क्राईब करा.
डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देतो आम्ही.
हां, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, जाऊन बघा, कारण की बऱ्याच लोकांना सापडत नव्हती लिंक. ठीक आहे. आता आणि त्या ब्लॉग सॉरी त्या व्हिडिओ त्या चॅनल <laughs> त्या चॅनलवरती पण आता रेग्युलर व्हिडिओ येतील.
चॅनल.
तर तिकडे जे आहेत ते आपले शॉपिंगचे व्हिडिओ असतात, ब्लॉग इकडे असतात आणि शॉपिंगचे जे काय प्रोडक्ट दाखवतो आपण वगैरे वगैरे तर ते तिकडे येतात. तर त्या चॅनलला जाऊन नक्की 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 सबस्क्राईब करा गाईज. आणि thank you so much ज्यांनी ज्यांनी तिकडे सबस्क्राईब केले त्यांच्यासाठी. <laughs> तर चला आता ह्याच खुशीमध्ये मी आज ठरवलं की गार्लिक ब्रेड बनवायचेत, कारण की अर्जुनला खूप जास्त आवडतात आणि मलाही आवडतात. म्हणलं चला हे छोटंसं सेलिब्रेशन आपण घरीच करूया. <laughs> तो चलो आता बघा थकलेली असताना पण एवढा उत्साह आलाय <laughs> बनवायचा दहा के मुळे.
चलो.
नाही ब्लॉगच्या शेवटी ते. <laughs> आता मी प्रोसेस चालू केली आणि बघा इकडे गार्लिक वगैरे सगळं हे करून घेतलंय. एवढा लसूण सोलायला मला किती वेळ लागला.
त्यातले अर्धे मी सोडले होते.
हे झूट आहे, झूट झूट.
तर गाईज एवढं हे सोलून घेतलं, त्यामध्ये बटर टाकलंय, चिली फ्लेक्स आणि ओरिगॅनो, बस एवढंच. आता हे आपण ब्रेडवरती लावून घेणार आहेत आणि त्यावरती मग आपण असं चीज टाकायचं. मी दिसत नाहीये,
कसले ओव्हर ऍक्टिंग करत आहे.
मी हे फर्स्ट टाइमच ट्राय करत आहे, बघूया कसं होतंय ते. <laughs> अर्जुनला तर विश्वास नसतो कुठली रेसिपी मी ट्राय करत असताना.
तर दिसत तर छान आहे, बघू आता हे प्रोसेस झाल्यानंतर कसं दिसते, कसं लागतंय.
कसं लागतंय हे असं छान बटर लावून घेतलेलं आहे मी, बघूया.
हा दिसतंय ना.
चीज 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 कुठे आहे ते द्या.
असे अर्धवट कामं करते.
ओ विसरलं ते.
इसरलं का?
हा पडतंय का?
हम्म पडतंय.
दिसतच नाहीये मला. याच्यासाठी ते तसलं चीज घ्या म्हणलं होतं तुम्हाला,
मोझरेला
मॉझरेला चीज. बघा मी बिचारी एकटी इथं करत आहे असं सगळं, तर किमान माणसाने थांबायचं तरी ना. इथं थोडंसं शूट घेतले माझं आणि लगेच पळलेत पळालेत. आणि हे बघा <laughs> फोन पाहणं चालू आहे, रील स्क्रोल करत आहेत. आता नाही मिळणार तुम्हाला. तर हे बघा याच्यावरती मी पॅन असं ठेवलेला आहे because of माझ्याकडे ओव्हन नाहीये. सो बघा गाईज हे कसलं भारी दिसत आहे दिसायला तरी. आता टेस्टला कसं झालं हे अर्जुन खातील आणि सांगतील. चला ओ plate plate, oh my god खूप भारी दिसते हे तर. हे असं आमचं सेलिब्रेशन आहे छोटंसं, <laughs> टेन के झाले म्हणून छोटंसं सेलिब्रेशन. ट्राय करा, मेल्ट झाले छान.
कसलं भारी मेल्ट झाले.
हां आहा हा हा cheers to ten K.
Thank you.
Thank you everyone.
Smell बघ ना,
गार्लिकचा
क्रिस्पी झालं की.
<laughs> आमची पार्टी छोटीशी.
हम्म
मला बघू द्या.
मस्त
हम्म गार्लिक ब्रेडची पार्टी आमची.
मस्त झाले.
चला आम्ही मस्त असं फटाफट गार्लिक ब्रेड खाऊन घेतो, कारण की आता राहत नाहीये. <laughs> हो ना. चलो गाईस तुम्हाला थोड्या वेळानंतर भेटतो. नाही आम्ही छान असं गार्लिक ब्रेड खाल्लं आणि असंच गप्पा मारत बसलो होतो. तर आपले दहा हजार सबस्क्रायबर पण झालेत आणि त्या खुशीमध्ये असंच बोलत बोलत आमचं ठरलं की आपण काहीतरी अचानकच, हां अचानकच म्हणजे असाच विषय चालू होता की ब्लॉगिंगचा, यूट्यूबचा असंच चालू होतं.
अचानकच आउट ऑफ नोवेअर.
तर म्हटलं की चला आता दहा हजार झालेत तर आपण काहीतरी अशी एक वस्तू खरेदी खरेदी करूया की आपल्याला असं लक्षात राहील वगैरे वगैरे.
तर म्हणलं चला, ला- सायली अर्जुनचं झालं होतं तेव्हा तर आम्ही काही घेतलं नव्हतं. म्हटलं ठीक आहे, ह्या चॅनलचं झालंय तर आता एक अशी गोष्ट घेऊया की आपल्याला लक्षात राहील.
म्हणजे असं झालं की ते बसलं, बोलता बोलता ते ठरलं आणि ऑर्डर टाकली पण.
हां आणि हां, जेव्हा ती येईल तेव्हा आम्ही तुम्हाला दाखवतो की आम्ही काय मागवलं होतं ते.
येईल ते एका दिवसात, म्हणजे परवा येईल.
दोन दिवसात, हां दोन दिवस दोन दिवसांनी डिलिव्हरी दाखवत आहे. तर ठीक आहे, आल्यानंतर आम्ही तुम्हाला दाखवतो. म्हणजे हे असं एकदमच असं रँडम सगळं घडलं की दहा के पण प्लॅन नव्हता, असंच पाहिलं मी, अर्जुननी पाहिलं आणि दहा के झाले म्हणून त्यांनी सांगितलं, ते पण अचानक झालं. मग म्हटलं चला, आता बाहेर जाऊ शकत नव्हतं म्हणून घरीच मग छोटंसं असं सेलिब्रेशन बघितलंच तुम्ही. पेटपूजा म्हणजे सेलिब्रेशन असतं आमचं. <laughs> आणि मग जे मागवायचं होतं ते पण अचानकच ठरलं, म्हणजे असंच झालं ते. ठीक आहे, तर ते आता तुम्हाला दोन दिवसाच्या ब्लॉग, हां दोन दिवसानंतरच्या ब्लॉगमध्ये पाहायला मिळेल.
येस.
तर मी तर खूप जास्त हॅपी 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 आहे <laughs> गाईज, कारण की खूप मेहनत घेतली होती मी. आत्ता जे दहा हजार झालेत ना त्या चॅनलसाठी मेन.
हम्म.
तर आता तो व्हिडिओ तुम्ही पाहिलाय की नाही बघा माझ्या यूट्यूब जर्नीचा, तर ते पाहिला नसेल तर त्याची पण मी लिंक देते, तो व्हिडिओ जाऊन नक्की पहा. सो गाईज, आजचा जो व्लॉग आहे आपला हा आपण इथेच थांबूया. छोटासा व्लॉग तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि शेअर करण्याच्या आधी मी सकाळी सांगितलं तसं व्हिडिओला हाईप करा, जे की कमेंटच्या बाजूला ऑप्शन आहे तुम्हाला हाईप करण्याचा, जेणेकरून वेगवेगळ्या लोकांपर्यंत आपले व्हिडिओ पोहोचतील आणि त्यांच्याकडून पण आपल्याला प्रेम मिळेल. सो गाईज प्लीज हाईप नक्की करा. चलो बाय. <laughs>